हा आवाज ऐकला का तुम्ही? चला दाखवतो बाहेर काय आहे. तुम्हाला कळलंच असेल हा आवाज कसला आहे. एका जुन्या सायकलवर लावलेले एक छोटेसे भेळचे दुकान. त्या सायकलवर लोखंडी डब्बे, प्लॅस्टिकच्या बरण्या, टोपल्या, अ, मुरमुरे, पातळ शेव, कांदा, टॅमॅटोचा बारीक चिरलेला मिक्स. मस्तपैकी हे सर्व पदार्थ मिक्स करून गोल गोल फिरवायचं. नंतर काही मिनिटांनीच अशी भेळ तयार होते की तोंडाला पाणी सुटेल. मित्रांनो, तुम्हाला पण भेळ बघून तोंडात पाणी आलं असेल. आणि जग बदलतंय, पण गल्लीतल्या त्या सायकलवरची भेळ अजूनही तितकीच खास आहे. साधी, चवदार आणि मनापासून बनवलेली. हम्म, चालू आहे, मस्त आहे.